नमस्कार, Khamang Tadka या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याची खीर. त्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी भिजवलेला साबुदाणा घेतला, गावरान तूप, अर्धी वाटी साखर, 3-4 विलायची कुटून घेतली, 4-5 बदाम कापून घेतले, 4-5 काजू कापून घेतले, अर्धा लिटर दूध. आपण गॅस चालू करून बदाम काजू तळून घेऊ. एक चमचा तूप, त्यात आपण काजू बदाम घालून घेऊ. एक 2 मिनटं तळून घेऊ. आता आपले काजू बदाम तळून झाले, आपण गॅस बंद करून घेऊ. आता आपण दुधाचा गॅस चालू करून घेऊ. थोडे दूध गरम झाले की आपण त्यात साबुदाणा घालू. आता आपले दूध गरम झाले, आपण त्यात साबुदाणा घालून घेऊ. त्यात आपण काजू बदाम घालून घेऊ. आता आपला साबुदाणा शिजला, आपण त्यात साखर घालून घेऊ. आता आपली खीर तयार झाली आहे. खीरची रेसिपी आवडल्यास Khamang Tadka या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.